पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ को बासुंदी नमस्कार कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातल्या सोलापूर असेल सांगली असेल सातारा असेल रत्नागिरी असेल सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची चाळीस वर्षाची मागणी कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं सर्किट कोच व्हावं ही भूमिका वाटली आणि आज तो सोमण दिवस आम्हाला कोल्हापूर करायला पश्चिम महाराष्ट्राला पाहायला मिळतोय की सर्किट विधीची सुरुवात आता अठरा तारखेपासून कोल्हापूरमध्ये होत आहे मला मनापासून देशाचे सरन्यायाधीश आदरणीय गडसर असतील आणि या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सर्व या निम्ण्यापणे मांडण्यासाठी जेणे ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मला धन्यवाद द्यायचे विशेष करून हा लढा कोल्हापूर वकिलाने काही ठेवला हे कोल्हापूरमध्ये ठेवली आणि अठरा तारखेला याची सुरुवात होते याचा आम्हाला आनंद आहे ताज्या बातम्यांसाठी युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेलकॉन प्रेस करा आला श्रावण श्रावण दारी तो तोरण व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया